हाय नमस्कार ताई दादांना. तर सर्वांना सगळ्यात आधी गुड इव्हिनिंग आणि शेतकरी जोडी या चॅनलकडून सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ता बघा ऊन खूप वाढलंय, खूप म्हणजे आता आपल्याला एवढा त्रास होतोय तेवढाच पिकांना त्रास होतोय. हो का, साड्या बांधायचं काम चालू आहे. बघा पूर्ण साड्या बांधत होत आल्या, त्या इकडं थोडंसं राहिलंय. तर बघा कसं बांधतात आहे साडी. तोंडात काय आहे हो? मला वाटलं दोरीत धरली तोंडात.
अशी थोडा दुरी धरली होती. एक मिनिट ही बाटून मारून.
नेट बांधल्याने काम झालंय साडी बांधायचं.
मित्रांनो हाय नमस्कार ताई दादांना. तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो पहिल्यांदा तुम्ही तर बघितलं आपण मंडप कसा बांधला, पण आज जे वाढतं तापमान बघून जर पाहिलं तर मित्रांनो आपलं खूप नुकसान झालेलं आहे. जवळजवळ दीड टन ते दोन टन माल आपण मित्रांनो खाली तोडून टाकलेला आहे. दीड टन दोन टन माल म्हटलं तर आज जर पंचेचाळीस रुपये मार्केट आहे, जागेवरती एक लाख रुपयाचा माल आपला नुकसान झालेला आहे. नुकसान कसं झाला तर मित्रांनो हो का उन्हाचा तडाखा वाढलेला आहे, त्याच्यामुळं काही वरचा सेटिंग झालेला माल आहे हो का पूर्ण असा खराब झालेला आहे. दिसतोय ना तुम्हाला, वांगं भाजल्याने भाजलेलं आहे. मग आता काय झालं, विषय असा होतोय की आणि प्लॉटची चकाकी पूर्ण गेली या, म्हणजे प्लॉटला जी काळोखी होती आपल्या, मग एखादा माणूस जर उन्हातून काम करून आलं तर ते कसं काळं पडतं, मग त्या रा-, ते तोंडाची तीजगी जाते सारी. त्या पद्धतीने मित्रांनो पिकांचं या. मग आता हे पीक उन्हामध्ये दम कसं का ना मस्त भलं वरती नीट या, पण ते नीटमधनं सुद्धा मित्रांनो ह्याला आज ऊन आवरा नाही शिमला मिरचीला. नाही तर दरवर्षी बघतो आम्ही मित्रांनो, पाच वर्ष झालं सलग मिरची करतोय, कधी डबल नेट टाकायची पाळी आली नव्हती, हिरव्या मिरची तर आली नव्हती बा. पण ह्या वर्षी तर मित्रांनो आता पाहिलं डबल नेट टाकायचं म्हणलं तर पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च वाढतोय. मग आता ही शेतकरी जोडी शेवटी तुम्हाला तर माहिती आहे पहिल्यापासून स्वकष्ट, बाहेरचं लेबर एकही लावलेलं नव्हतं. मग विषय असा झाला की मित्रांनो आता जर डबल खर्च करायचं म्हणलं तर आता ऐपत नाही. आताशी कुठंतरी टप्प्यात टप्प्यात कार्यक्रम आला होता, चार पैसे जुळायला लागलेले. आता लगेच पस्तीस चाळीस हजार रुपये खर्च करणं शक्य नव्हतं मित्रांनो. मग आम्ही आयडिया लावली की मार्केटमधनं ह्या साड्या आणल्या, पंधरा ते वीस रुपयाला एक साडी मित्रांनो, वीस रुपयाला आपल्याला पोच झाली बघा. मग अशा साड्या जर म्हणलं ह्याच्यावरती झाकल्या बेडवरती उन्हाची तीव्रता बारा ते एक ह्या सुमारात भरपूर राहते या, पण नाही तसं जर पाहिलं तर हिरवळच राहते आता. मग मी काय म्हणलं, ही साडी जर अशी बांधली तर ह्याची सावली बरोबर खाली पडते, दिवस मधोमध येतो या. मग म्हणलं थोडं नाही थोडं शंभर टक्क्यातून तो नव्याण्णव टक्के जर नाही पडलं तर दहा टक्के जरी आपल्या ह्यात कव्हर झालं. कारण बघा तुम्ही जी पेरूची लाईन आहे आपली, ती पेरूची लाईन इकडे उघडी ठेवली आहे. मग ह्या साईडला तुम्हाला दिसते इकडून आपण साड्या बांधत आलेलो आहे आणि पेरूची लाईन उघडी ठेवली, फक्त आपल्या मिरच्या पट्ट्यावरती अशी साडी बांधली बघा, जेणेकरून जे ऊन ऊन एकदम तीव्र ऊन पडतं त्या उन्हापासून आपल्या मिरचीचा बचाव व्हावा. शेवटी बघा शेतकरी या. तर अशा पद्धतीने पदूर होतोय मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी बांधली या तिथं अशी गाठ मारतोय, मग त्याला पुढच्या पुढे आपल्याला बांधता येईल. तोंडामध्ये दोरी पकडलेली जिथं आता काही दोरी ही काय झालंय मित्रांनो, असं एवढी सवय नाही आपल्याला की कसं होतंय.
चासपासल्याने होतंय का?
चाच बसल्यावर तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं नेट आपली ही साड्या बांधायचं काम चालू आहे. आता ही मंडप आहे आपला सजवलेला, पण आज अशी परिस्थिती येईल असं वाटलं नव्हतं साड्या बांधायची परिस्थिती येईल आपल्याला. कारण मित्रांनो माल तर एवढा सेटिंग झालेला तुम्हाला लावतो मी बघा. ओके, ह्याच्यामध्ये आतमध्ये माल आहे हो का, एवढं सेटिंग झालेला माल आहे, पण पूर्ण मित्रांनो माल असं उन्हामध्ये खराब व्हायला लागलाय बघा. हे असा खराब व्हायला लागलाय, धड पोटाला ना धड होटाला असं काम झालंय बघा.
<laughs>
त्याच्यामुळे आता दोन दिवस झाला आपला व्हिडिओ काय पडला नव्हता, तर एवढं ऊन चमकतंय, मग त्याच्यामुळे काहीतरी काळजी घेतली पाहिजे. शेवटी ही शेतकरी राजा आहे मित्रांनो, काही ना काही करणार. पण मित्रांनो कसं होतं, केलेल्या कष्टाचं चीज कुठं तरी करावं. आता ही निसर्ग आहे, निसर्गापुढं कुणालाही काहीच करता येत नाही, पण त्यातनं बी एक मार्ग म्हणून एक काढलेला बघा साड्या बांधायचा. बघू आता काय होतंय ती मित्रांनो, काय रिझल्ट भेटतोय ती तुमच्या समोर मांडणारच आहे. आणि शेतकरी जोडीने पहिल्यापासून काही तुमच्यापासून लपवलेलं नाही बघा, जे काय केलंय ते तुमच्या समोरच मांडले आम्ही. मी पहिल्यापासून मित्रांनो आपलं व्हिडिओ बघा, जे काय केलंय ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलाय, तुमच्यापासून काहीच लपवलेलं नाही. त्याच्यामुळे कोण नवीन असेल तर त्याने सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलचं नाव आहे शेतकरी जोडी. आणि आता बघा कसं होते, बघू आता ह्याचा रिझल्ट आपल्याला लवकरच कळणार आहे. काय ह्याचं शंभर टक्के जर प्लॉटला आपल्या अजून काळोखी पकडली किंवा शेंटा चालायला लागला किंवा आता ही ढोबळीचं जी सनबर्निंग होतंय, जी ढोबळी करपती ती जर कमी आली तर शंभर टक्के आपला रिझल्ट भेटला म्हणायचं. पण आपलं काम काय आहे मित्रांनो, करत राहायचं.
करता करता एक दिवस म्हणतात ना, देणाऱ्याचे हात घ्यावे काय, घेणाऱ्याचे हात घ्यावे काय, देता देता एक दिवस घेणार देणाऱ्याचे हात घ्यावे काय, तर ती कविता आहे पहिली. तसं मित्रांनो आपण करत राहायचं. शेवटी शेतकरी राजा आहे, यांनी कधीच प्रयत्न सोडलेले नाहीत आणि अजिबात प्रयत्न आम्ही सोडणार नाही. काहीही झाली तर मित्रांनो आपण केलेल्या कष्टाचं चीज केल्याशिवाय शेतकरी जोडी कधी गप बसणार नाही. तर बघू आता चालू आहे काम आमचं. अजून एकदा परत एकदा सांगतो, ह्या शेतकरी जोडीकडून सगळ्यांना आमच्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं परत पुनश्च स्वागत आहे. आणि इथं थांबतो, सगळ्याची रजा घेतो. जय जवान जय किसान.
सानू आमची बा.
चालतंय, असू द्या.